काय झालं एवढं टेन्शन आलं? परवा माईक एवढं सोपं नसतं, बोलणं एवढं सोपं नसतं. परवा दिवशी एका माणसाच्या हातात माईक दिला, त्याला 10 मिनिटात माईक धरला, ते 5 मिनिटं. एवढं सोपं असतं का स्टेजवर? एकदा जोरदार टाळ्या द्या वहिनींसाठी. बरोबर उखाणा घेतलं.
मंगळसूत्रामध्ये आहे दोन डोरलं, मंगळसूत्रामध्ये आहे दोन डोरलं आणि यांचं नाव माझ्या मनामध्ये कोरलं.
ऍक्शन फार सुंदर आहे वहिनींची. वहिनी, तुम्ही छान छान नाव घेतलं. त्यांना यांचा व्हिडिओ यांच्या मिस्टरांना पाठवा एकदा.
स्टूला स्टूल सन्मायका.
तुम्ही असं का माईक धरला? तुम्हाला बघून माईक सुद्धा लाजेल वहिनी. माईक असा मोकळा पकडायचा.
स्टूला स्टूल सन्मायकाचा स्टूल, प्रवीणराव है ब्युटीफुल.
नाव घेतलं पण सगळं टेन्शन मध्येच घेतलं. तुम्हाला समजतंय का? नाही समजलं वहिनी, जाऊ द्या, आपण उद्या समजून घेऊ.
माझे नाव आकांक्षा जीवनराव सुपने. इंग्लिशमध्ये चाकूला म्हणतात नाईफ. जीवनराव माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ.
चाकू जरा सांभाळून वापरा.
मी कीर्ती अमोल भोजने. सोन्याचा मंगळ.
या वहिनी, मी नावं का घ्यायला लावली आहेत की थोडंसं एंटरटेनमेंट, तुम्हालाही नावं शिकायला मिळाले पाहिजे, कारण एवढ्या वहिनी कधी एकत्रित येत नाही आणि हे एकत्रित आणण्याचं काम विक्रम ठाकरे परिवारानं केलं, त्यांच्यासाठी मित्र परिवारानं केलं. त्या मित्र परिवारासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे.
माझं नाव रुपाली प्रशांत राऊत. ताक तागाची मिशी वाघाची, लेक दत्तगडची, सून राऊत परिवाराची, वरात चालली पाटलावाड्या, नाव सांगड्या, नाव कशाचं, नाव हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या भरल्या वाट्या, पंचपक्वानाचे वाढले ताट, प्रशांतराव बसले जेवायला, समया लावल्या 360.
एवढ्या वेळात तर मी जेवण करून आलो असतो.
मी दीपाली सतीश उजवणे, अमरावतीवरून आले. गाजराचा हलवा केला किसून किसून, गाजराचा हलवा केला किसून किसून, सतीशराव बसले रुसून, मीच खाल्ला चाटून पुसून.
त्याच्यामुळे यांची तब्येत चांगली वाटते, बरोबर ना? बघा, तुम्ही हसलात, तुमची स्माईल आली, हाच आमच्या कार्यक्रमाचा खरा मान. स्पर्धा सोडून द्या, हसताय ना नॉनस्टॉप 3 तास तुम्ही हसणार आहात आणि पोट दुखणार, गाल दुखणार, सगळा चेहरा तुमचा हास्य घेऊनच राहणार आहे. पण मात्र विसरायचं नाहीये, आजचा जो कार्यक्रम आहे तुमच्या मनामध्ये 364 दिवस घर करून राहणार आहे आणि आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. वहिनी चला पुढे. आठवत आहे काय वहिनी बघू?
माझं नाव सौ वर्षा प्रशांत काढणे. उखाणे. हळद लावते ठसठशीत, कुंकू लावते किंचित, प्रशांतरावचं नाव घेते, हे माझं जन्मजन्मीचं संचित.
या मी नावं का घ्यायला लावली आहेत की थोडंसं एंटरटेनमेंट, तुम्हालाही नावं शिकायला मिळाले पाहिजे, कारण एवढ्या वहिनी कधी एकत्रित येत नाही आणि हे एकत्रित आणण्याचं काम विक्रम ठाकरे परिवारानं केलं, त्यांच्यासाठी मित्र परिवारानं केलं, त्या मित्र परिवारासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे.
माझं नाव रुपाली प्रशांत राऊत. ताक तागाची मिशी वाघाची लेक ददगाळची सून राहुल परिवाराची वरात चालली पाटलावाड्या नाव सांगड्या नाव कशाचं नाव हळदी कुंकाचं हळदी कुंकाच्या भरल्या वाट्या पंचपक्वानाचे वाढले ताट प्रशांतराव बसले जेवायला समया लावल्या 360.
एवढ्या वेळात तर मी जेवण करून आलो असतो.
मी दीपाली सतीश उदावणे, अमरावतीवरून आले. गाजराचा हलवा केला किसून किसून, गाजराचा हलवा केला किसून किसून, सतीशराव बसले रुसून, मीच खाल्ला चाटून पुसून.
त्याच्यामुळे यांची तब्येत चांगली वाटते, बरोबर ना? बघा, तुम्ही हसलात, तुमची स्माईल आली, हाच आमच्या कार्यक्रमाचा खरा मान. स्पर्धा सोडून द्या, हसताय ना नॉनस्टॉप 3 तास तुम्ही हसणार आहात आणि पोट दुखणार, गाल दुखणार, सगळा चेहरा तुमचा हास्य घेऊनच राहणार आहे. पण मात्र विसरायचं नाहीये, आजचा जो कार्यक्रम आहे तुमच्या मनामध्ये 364 दिवस घर करून राहणार आहे आणि आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. वहिनी चला पुढे. आठवत आहे काय वरती बघू?
माझं नाव सौ वर्षा प्रशांत काडणे उखाणे. हळद लावते ठसठशीत, कुंकू लावते किंचित, प्रशांत रावचं नाव घेते, हे माझं जन्मजन्मीचं संचित.